कुणाची जात काढू नये, पण काही लोकांची जात सांगितल्याशिवाय कळत बी नाही. कळायला लागले का? काही लोक असे आहेत की त्यांची जात सांगितल्याशिवाय कळत नाही. त्यात ही प्रेमाची जात नेमकी कसली आहे? ही प्रेमाची जात असली कसली? प्रेमाची तो जाती ऐसी सर्वस्वासी मुकावे,
सर्वस्वासी मुकावे, सर्वस्वासी मुकावे. प्रेमाची जाती ऐसी सर्वस्वासी मुकावे, सर्वस्वासी मुकावे, सर्वस्वासी मुकावे.
प्रेमाची जात कसली आहे? माझ्याकडे लक्ष द्या. जात सांगणं बरं नाही, पण आता ह्याची जात सांगावं लागेल. प्रेम प्रेम म्हणजे तरी काय? आपण जो अर्थ काढलेला आहे तरुणाईनं, तो प्रेम शब्दाचा अर्थ वेगळा आहे. प्रेमाची जात असली, माझ्याकडे लक्ष द्या, इथं जेवढे बी जमलेत कीर्तनकार, गायक, वादक, ही सगळी मंडळी इथं जी उपस्थित आहेत, ही सगळे विकास महाराजांच्या कशानिमित्त उपस्थित आहेत? प्रेमामुळे. म्हणून प्रेमाची तो जाती ऐशी कैशी सर्वस्वाशी मुकावे. लक्षात आलं का नाही आता तरी बोलणं? सर्वस्वाला मुकणं त्याचं नाव आहे प्रेम. आणि कसं असतंय, प्रेम म्हणजे एक चार दिल्यासारखी पद्धत आहे. तुमच्याकडे काय म्हणतात, चारच म्हणतात का? नाही नाही, दावं तुटल्यावर, सोल तुटल्यावर म्हणा, कहाणी म्हणा, तुटल्यावर काय देते इकडं? काय गाठ देणं. गाठ वेगळी आणि चार चिलबिलनं ती, हा चारच म्हणतात की, हा चार. गाठ वेगळी असती, गाठ लय बेकार असती, चार वेगळा असतोय. लक्षात आलं का नाही? हा गाठ नसावी, चार असावा. लक्षात आलंय? चार म्हणजे आता जुन्या लोकांना कळेल कसं असतंय. ती दावत एकदा त्या दावच ना त्याला चार दिला, उस्मानाबाद धाराशिवकडे त्याला चिलबिलनं म्हणतात, भागाभागात पद्धतीत. तुमच्याकडे कसं आहे चार? आमच्याकडे बी चार. एकदा का ती चार दिला की ती दुरी, ती कासरा, ती कहाणी कुठून बी तुटन, पण चारावून तुटत नाही. प्रेम म्हणजे चार देण्यासारखं आहे. मग एकदा का प्रेमाचा चार दिला की ती मग माईकून तुटणार, बापाकून तुटणार, प्रसंग पडला तर भावाकून तुटणार, पण तिथून तुटत नाही. लक्षात यायला लागले का नाही माझं बोलणं? त्याचं नाव प्रेम आहे. तसं विकास महाराजांचं आपलं सगळ्याचं प्रेम. आणि मुळातच माणूस खऱ्या अर्थानं प्रेमळ असल्यामुळं आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहात. माझा योग चांगला आहे की सेवा माझ्या वाट्याला आहे. बघू ती चिठ्ठी. आता सगळ्यांची उपस्थिती आहे, मी काही नावं घ्यावं असं नाही, सगळेजण उपस्थित आहेतच. आमचे परममित्र हनुमंत महाराज मारकड, श्यामसुंदर महाराज ढवळे, हनुमंत महाराज महारनूर, संतोष महाराज गाडेकर, आमारी महाराज तरंगे, ही सगळी कीर्तनकार मंडळी, महिला कीर्तनकारा म्हणजे आमच्या वैष्णवीताई, त्याचप्रमाणे सपनाताई, प्रांजलीताई, आमचे परममित्र हरिभक्तीपरायण सुनील महाराज, त्याचप्रमाणे सगळी महाराज मंडळी, आता दोन्ही वादक आणि सगळे कीर्तनकार, गायक, वादक, एक अर्धा एक तासभर वेळ आहे तेवढं कीर्तन करून घेऊ, म्हणजे सगळ्याचे नामोल्लेख पुन्हा सत्कार होऊन जातील. का फोटो इथं आणून ठेवले तर बघा, आता लक्षात आलं का नाही? त्याच्यामुळं मोजक्या वेळेत आपल्याला सेवा संपवायची आहे. महाराजांनी हा सुंदर संकल्प या ठिकाणी केला आणि मंदिराची उभारणी जवळजवळ 1 कोटी रुपयाचं मंदिर या ठिकाणी उभं करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या सगळ्यांच्या सहकार्याची अतिशय गरज आहे. धार्मिक कार्य आहे म्हणून आम्ही तुमच्या पुढे हात पसरवतो. संसारासाठी कधी आम्ही हात पसरणारे नाहीत, फक्त पारमार्थिक कार्यासाठी आम्ही हात पसरवतोय. आपल्या सगळ्यांच्या मदतीनं हे मंदिर आणि हे आपल्या संस्थान या ठिकाणी उभं राहील आणि महाराष्ट्राच्या बाहेरून हे मंदिर बघण्यासाठी लोक इथं येणार आहेत. हे गणेशवाडीचं खऱ्या अर्थानं परमभाग्य, हे लक्षात ठेवा. लक्षात आलं का नाही? म्हणून महाराजांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. आपण चांगलं काम करत आहात. चिंतनातला अभंग संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबारायांचा. आता लक्ष द्या, कुणीच बोलू नका आपलं. चार चरणाचा चौकड्या पद्धतीचा आणि संत प्रकरणातला आहे. तुकोबाराय या अभंगातून संतांची भेट झाल्याच्या नंतर जीवाच्या समस्या कशा सुटल्या जातात याचं चिंतन करतात. कसं आहे, जीव हा अनेक समस्यानं व्यापलेला जीव. समस्या नाही असं जीवन नाही. प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काही, काही ना काहीतरी समस्या आहेच. हा, म्हणायला आपण म्हणलं ना काय चाललंय, बरं आहे, पण खरं आहे का? नुसतं म्हणायला बरं आहे पण खरं नाही. समस्या कुणाच्या भेटीनं सुटल्या जातात तर संतांच्या भेटीनं सुटल्या जातात. संतांची भेट झाली की जीवनात करायसारखं काही शिल्लक राहत नाही. कसं आहे, जगात जेवढं अवघड अवघड म्हणून गाजलेलं आहे त्या सगळ्यात अवघड संतांची भेट सांगितली. बहु अवघड आहे संत भेटे,
बहु अवघड आहे संत भेटे, बहु अवघड आहे संत भेटे.
वा, मी भजनाचा चाहता माणूस आहे, सुनील मला माहिती आहे. त्याच्यामुळं प्रमाण बिंदास्त म्हणा, मोकळ्या मनानं, माझी काही अडचण नाही, काहीच अडचण नाही. नसलं बी बसत तरी म्हणा, मी ओढून घेतो, काय अडचण नाही. आबासाहेब तुम्हाला बी येत असलं तरी म्हणायचं, काय अडचण नाही. फक्त एकच आहे, आपला बी नाद पूर्ण व्हावा, लोक बी लय आंबट होऊ नाहीत, म्हणून प्रमाण भरपूर म्हणू, पण चाली शिंगल करू जरा, जमतंय का? हा, लक्षात आलं का नाही? नाही तर मग कसं बी म्हणा, काय मी ओढून घेतो, काय नाही. ओढून घ्यायला हाताला यावा एवढा अंदाज ठेवून म्हणा, काय अडचण नाही. बहु अवघड आहे संत भेटी, आणि परी जगजेठी करुणा केली. संतांची भेट अवघड, मग होत नाही का? होती. महाराज म्हणतात नाही त्या गोष्टी घडतील, पण संतांची भेट होणार नाही. ज्ञानोबा म्हणतात ना काय, येर बहुत जोडती किरीटी, हा जयाची भजने भोगासाठी, जे आशा तिमिरे दृष्टी विषयांध झाले. ज्ञानोबाराय म्हणतात नाही त्याच्या भेटी, येर बहुत जोडती किरीटी, लय भेटतेत पण भेटावा ती संत भेटत नाही. चंद्रामृत सुखे सेववेल,
चंद्रामृत सुखे सेववे,
असता जातार वेधववे,
असता जाता
माया हेळा सागर तरवे. लय टिकून ठेवा लय. परी त्या साधूची भेटी न होईल गा. ऐसी कैसी आने भेटती ते साधू, ऐसी कैसी आने भेटती ते साधू, परी त्या साधूची भेटी न होईल. ऐसी कैसी आने भेटती ते साधू, ऐसी कैसी आने भेटती.